नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी अजून एक बुद्धिमत्तेतील महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, जो अतिशय सोपा आहे आणि अगदी काही सेकंदामध्ये तुम्हाला गुण मिळवून देणारा, तो म्हणजे आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा. पण काय होतं, जेव्हा मुलं लहान असतात दुसरी किंवा तिसरीमध्ये, तर त्यांना पटकन हे ओळखता येईलच असे नाही. तर त्याच्यासाठी काही आपण खास ज्या ट्रिक्स आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि खालचं जे लाईकचं बटन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. चला तर मग आज आपण आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा पटकन कशा ओळखायचा हे पाहूयात. आता पहा, सुरुवातीला आपण आरशातील प्रतिमा कशी ओळखायची पटकन हे पाहूया आणि त्याच्यानंतर याच व्हिडिओमध्ये आपण पाण्यातील प्रतिमा कशी ओळखायची हे पाहू. म्हणजे दोन्हीमध्ये काय फरक आहे नेमका हे तुमच्या लक्षात येईल. इथे पहा, आता याच्या सुरुवातीला जी माहिती दिली आहे ती थोडीशी माहिती पण आहे आपल्या उपयोगाची, परंतु ती वाचत बसायची सुद्धा गरज नाही. आपण डायरेक्ट प्रश्नांवर जाणार आहोत. तर पहा, ही आहे प्रश्नाकृती आणि याची आरशातील प्रतिमा कशी दिसेल हे आपल्याला विचारलेलं असतं. आता अशी जेव्हा आकृती दिलेली असते आणि या ज्या रेषा असतात त्याचा अर्थ हा आरसा आहे आणि ही प्रतिमा आपल्याला आरशात या बाजूला पाहायची आहे. जेव्हा पाण्यात प्रतिमा असते तेव्हा या ज्या रेषा असतात या खाली दिलेल्या असतात आणि आरशाची प्रतिमा असते तेव्हा एकतरी या बाजूला किंवा या बाजूला दिलेल्या असतात. तर आता या बाजूला आरसा आहे असं आपण समजायचं आहे. मग आरशामध्ये पाहताना काय होतं, आरशामध्ये जी इकडची बाजू असते ती आपल्याला इकडच्या बाजूला दिसते, म्हणजे डावी बाजू उजव्या बाजूला, उजवी बाजू डाव्या बाजूला दिसते. पाण्यामध्ये मात्र तसं होत नाही. तर आता विद्यार्थ्यांना जरी डावी उजवी बाजू कळाली नाही तशी सोपी आहे. पहा, आपण लिहितोय आपला जो उजवा हात आहे ती आहे उजवी बाजू, आपला जो डावा हात आहे ती आहे डावी बाजू. मग काय करायचं, आता ही आकृती पहा, काय दिसतंय आपल्याला, चौरस, आतमध्ये एक चौरस, इथे पण चौरस, गोल आणि वरती इकडे भरीव गोल. तर आपल्याला जेव्हा हे या बाजूला दिसेल तर हेच स्टिकर या बाजूला असं उलट आपण मनातल्या मनामध्ये उलट केले अशी कल्पना करा. म्हणजे हे जे भरीव गोल आहे ते आपल्याला कुठं दिसलं पाहिजे, या बाजूला, आणि हे पोकळ गोल इथेच दिसलं पाहिजे जवळ. तर हा गोल त्या बाजूला तुम्हाला कुठे दिसतो पहा, इथे आहे का नाही, इथे आहे का नाही, इथे आहे का, इथे सुद्धा नाही. म्हणजे तो एकाच आकृतीमध्ये दिसत आहे. म्हणजे फक्त एका पॉइंटवरून सुद्धा तुम्ही हा या बाजूला कुठे दिसतो एवढं जरी पाहिलं तरी तुम्हाला लगेचच उत्तर अगदी 2 सेकंदामध्ये सापडणार आहे. इथे तर पहा, इथे 2 भरीव आहेत म्हणजे हा येणारच नाही. फक्त एकच काहीतरी पॉइंट पहा, हा इकडे कुठे दिसतोय तर तो इथे दिसतोय, पर्याय क्रमांक 2.
पुढे पहा, आता ही दुसरी आकृती आहे. आता याच्यामध्ये सगळ्या आकृत्याच आहेत, याच्यात आपल्याला कच्चं काम करत बसायची गरज नाही. काय दिसतं आपल्याला? या बाजूच्या रेषा पहा, म्हणजे ही प्रतिमा आपल्याला अशी दिसायला पाहिजे, म्हणजेच हा गोल आपल्याला इथे दिसणार आहे, म्हणजे या बाजूला लगेचच जवळ. तर लगेचच जवळ असा कुठे दिसतोय पहा बरं. आता इथे दिसतोय, पण हा कुठे आहे? या रेषेच्या इथे वरती दाखवलेला आहे, म्हणजे ही आकृती येईल का? नाही. इथे तर नाहीये, इथे सुद्धा नाहीये. हा गोल वरच्या बाजूला जाईल का? नाही जाणार. आरशामध्ये फक्त ही बाजू अशी होणार, म्हणजे हा गोल आपल्याला खालीच हवा आहे या तिरक्या रेषेच्या, आणि इथे तिरक्या रेषेच्या वरती गेलेला आहे. मग असं आपल्याला कुठे दिसतंय? तिरक्या रेषेच्या खाली, पर्याय क्रमांक 4 मध्ये. थोडंसं दोन आकृत्यांमध्ये थोडंसं साम्य आहे, तर व्यवस्थित निरीक्षण करा, रेषेच्या खाली आहे का वर आहे. वर असता तर मग हे बरोबर असतं, परंतु या तिरप्या रेषेच्या खालच्या बाजूला आहे, म्हणजे खालच्या साईडला हा भरीव गोल आहे, तर ते कुठे आहे? इथे, पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, आता हा जो एन आहे तो आपल्याला फक्त या बाजूला न्यायचा आहे, म्हणजे या बाजूला आणि इकडे. आता इथे पहा, इथे तर गोल खाली आलाय म्हणजे हे येणार नाही, इथे गोलच नाही म्हणजे हे पण येणार नाही, इथे पण गोल खाली आलाय म्हणजे हे पण येणार नाही. म्हणजे हा गोल खाली आरशामध्ये कधीच दिसणार नाही. खाली गोल आपल्याला केव्हा दिसेल? पाण्यातील प्रतिमा पाहताना. पण इकडे आरसा दिलाय ना, म्हणजे या साईडला आणि वरती गोल आपल्याला एकाच आकृतीत दिसत आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, आता हे स्पेलिंग आहे मॅनचं, कसं दिसेल आपल्याला? आता एम आपल्याला या बाजूला दिसेल, ए मध्येच राहील आणि एन आपल्याला या बाजूला दिसेल असा या पद्धतीने. तर तसं कुठं दिसते पहा, सुरुवातीला एन आणि हा इथे एम उलटा झालेला आहे म्हणजे हे नाही, इथे सुद्धा उलटा आहे म्हणजे हे नाही, इथे एनमध्ये आहे म्हणजे हे सुद्धा आपलं उत्तर नाही, तर हे आपलं उत्तर आहे. पहा, एम या बाजूला, ए मध्ये आणि एन उलटा, इथे एनमध्ये दिलेलं आहे असं होणार नाही. म्हणजे थोडंसं जरी निरीक्षण केलं तरी तुमच्या लगेच लक्षात येणार आहे आपलं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, काय दिसते? गोल, त्याच्यामध्ये त्रिकोण आणि इथे त्रिकोणाची एक बाजू भरलेली, एक रिकामी. आता आपल्याला हे जेव्हा आरशात पाहायचं या बाजूला, तेव्हा ही जी भरलेली बाजू आहे ती आपल्याला त्या बाजूला दिसली पाहिजे. अशी कुठे दिसते पहा, पहिल्याच आकृतीत दिसते आपल्याला. ही जी भरीव बाजू आहे त्रिकोणाची ही या बाजूला दिसत आहे. इथे वरती कुठेच भरीव बाजू नाही, या इथे आहे परंतु ती याच साईडला आहे. जिथे इथे आहे तेच सेम टू सेम आकृती इथे आहे. तर आपल्याला ही बाजू इकडे कुठे दिसते? फक्त एकाच पर्यायात, पर्याय क्रमांक 1 मध्ये. म्हणजे थोडंसं व्यवस्थित निरीक्षण केलं तर अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर मिळून जातं. आता पहा, हा जो 5 आहे तो आपल्याला कसा दिसणार आहे? ही 5ची वाटी आपल्याला या साईडला पाहिजे, ही गोल वाटी या बाजूला अशी पाहिजे. तर तशी कुठे दिसतीये? पर्याय क्रमांक 3 मध्ये. इथे तर तेच दिले, 5 आहे तसाच. ही गोल वाटी अशी आपल्याला या बाजूला कुठे दिसते आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये.
पुढे पहा काय दिसते आपल्याला, घराचं चित्र आणि खालच्या बाजूला अशा रेषा. आता हे जेव्हा आपल्याला इकडे पाहायचे तेव्हा ह्या रेषा आपल्याला इथे जवळ दिसतील, अशा पद्धतीने अशा काढलेल्या दिसतील. आणि हे इकडे तर या बाजूला जवळ रेषा कुठे दिसत आहे पहा, इथे तर नाही, इथे दिसत आहेत, इथे या बाजूला आहेत, इथे पण या बाजूला आहे. म्हणजे आपलं उत्तर हेच आहे, आपल्याला बाकीच्या आकृतीचे निरीक्षण करायची सुद्धा गरज नाही. तर या रेषा इथे जवळ, हे या बाजूला केल्यावर इथे जवळ रेषा कुठे आहेत, पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढे पहा, काही काही आकृत्या थोड्याशा जास्त दिलेल्या असतात, म्हणजे एकात एक. पहा आता इथे भरपूर आहे, तर आपल्याला काय पाहायचंय, फक्त हा जो भरीव चौकोन आहे तो या बाजूला कुठे दिसतोय, 1 2 3 आकृत्यांमध्ये. पण वरती काय आहे, पोकळ बाजू आहे. भरीव चौकोन आणि वरती मोठा असा आयत कुठे दिसत आहे आपल्याला पहा, या बाजूला आणि वरती मोठा आयत इथेच दिसत आहे. या तिन्ही ठिकाणी तर वरती रेषा आहेत, म्हणजे असं होऊ शकत नाही. या खालच्या रेषा आपल्याला वरच्या बाजूला दिसतील का, आरशामध्ये नाही दिसणार. तर ही बाजू फक्त आपल्याला इकडे दिसणार आहे, वरची बाजू खाली, खालची बाजू वर असं आरशामध्ये होत नाही, फक्त डावी बाजू उजव्या बाजूला दिसते. तर हे या बाजूला कुठे आहे, इथे पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढे पहा, आता क दिलेला आहे. आता हा क जर आपण असा केला तर ही जी तुटक बाजू आहे ती आपल्याला इथे जवळ दिसली पाहिजे या बाजूला. तसं कुठे दिसतंय पहा, पर्याय क्रमांक 3 मध्ये लगेच समजतं. इथे हा तर येणारच नाही, हा दोन्ही बाजूनी तुटक आहे, हा उलटा आहे आणि हा असाच्या असा आहे. म्हणजे थोडंसं निरीक्षण केलं तरी तुम्हाला लगेच त्याचं उत्तर सापडलं पाहिजे आणि हे सरावाने लगेच होतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सराव करा, कारण परीक्षा आता आपली जवळ आलेली आहे. आता इथे पहा, हा जो बी आहे आपल्याला कसा दिसेल, बीची ही रेष आपल्याला त्या बाजूला पाहिजे, तर बीची ही रेष त्या बाजूला कुठे दिसत आहे, एकाच आकृतीमध्ये दिसत आहे. पहा या बाजूला हा तर आहे तसाच आहे, हा असा उलटा होणार नाही, हा सुद्धा सरळच आहे. म्हणजे फक्त ही रेष या बाजूला आपल्याला कुठे दिसते, पर्याय क्रमांक 2 मध्ये. हेच आहे तुमचं उत्तर. पुढे आता हा 6 या बाजूला जाईल आणि हा 4 आहे इथेच राहील. तर कुठे दिसते पहा, 6 या बाजूला इथे आहे, इथे आहे, परंतु तो उलटा केलेला आहे त्यांनी, म्हणजे हा येणार नाही, हा तर नाही, हा सुद्धा नाही. तर हा 6 या बाजूला कुठे आहे, पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढे पहा काय दिसते आपल्याला, याप्रमाणे काटकोन त्रिकोण आणि बाण. आता हेच बाण आपल्याला कोणत्या बाजूला दिसले पाहिजे, इकडच्या बाजूला, आणि बाणाचे टोके वरती. कुठे दिसतात इकडच्या बाजूला बाण, हे तर येणार नाही. इथे पहा एक रिकामा आहे, दोनच बाण आहे, म्हणजे हे नाही, हे उलटा आहे म्हणजे हे सुद्धा येणार नाही. मग आपलं उत्तर कोणतं आहे, पर्याय क्रमांक 2. आता 50 50 पाहताना काय दिसेल, 0 इथे जवळ आणि हा 5 उलटा इथे, हा 5 असा उलटा इथे कुठे दिसतोय, पर्याय क्रमांक 2 मध्ये. पहा हा 5 उलटा या बाजूला आणि 0 इथेच. ही वाटी या बाजूला आहे ती आपल्याला या बाजूला पाहिजे, म्हणजे इथे दिसतंय पर्याय क्रमांक 2 मध्ये.
आता पहा, ही जी पेन्सिल आहे वरती टोक आणि हे म्हणजे ही फक्त या बाजूला तिरकी आहे, ती या बाजूला तिरकी पाहिजे. तर ते कुठे दिसते? पर्याय क्रमांक 2 मध्ये. आता इकडे 1 2 ठिकाणी तर त्याचं टोक वरती दाखवले, म्हणजे हे येणारच नाही. हे आहे असंच आहे, डाव्या बाजूला उजव्या बाजूने डाव्या बाजूला तिरका आणि हे तसंच्या तसं आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, आता घड्याळामध्ये किती वाजले? 3:45. आता हेच आपल्याला इकडे करायचं तर आपल्याला हा काटा या बाजूला पाहिजे. आता हा काटा या बाजूला आपल्याला कुठे दिसतोय पहा, आणि हा काटा इकडच्या साईडला दिसणार, जवळ खाली, म्हणजे कुठे असणार आहे? हे जसंच्या तसं आहे, म्हणजे इथे नाही, इथे पण नाही, इथे पण नाही, तर पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला दिसते. म्हणजे पहा, हा काटा वरती आणि हा थोडासा खाली झुकलेला. आता हा या बाजूला आहे, तो या बाजूला थोडासा. पुढे पहा काय दिसते आपल्याला? गोल, मग इकडे पतंगीचा आकार गोल गोल. मग आपल्याला अशी आकृती शोधायची आहे की ज्याच्यामध्ये हा गोल इथे एका म्हणजे डाव्या बाजूला गोल आणि उजव्या बाजूला पतंग. तर उजव्या बाजूला पतंग अशी एकच आकृती आहे. पहा, उजव्या साईडला पतंग असणारी, इथे पतंगीचा आकार नाही, इथे सुद्धा नाही, इथे सुद्धा नाही. म्हणजे बाकीचं निरीक्षण केले नाही तरी या एका आकारावरून तुम्हाला लगेच सापडते. पहा, हा आकार आपल्याला या बाजूला पाहिजे ना, इथे नाहीये, इथे नाहीये, इथे नाहीये, तो फक्त इथेच आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, आता हे 2 आणि हे असं, मग आपल्याला हा 2 जो असा आहे तो आपल्याला इकडे दिसला पाहिजे. आता इकडे 2 दिसणारी एकच आकृती आहे, पर्याय क्रमांक 2. हा तर पहा, हा असा येणार नाही, असा उलटा पण नाही आहे, असा पण नाही. तर हे जे 2 आहे ते इकडे आपण जर दाखवले तर ते या बाजूला असे 2 दिसतील, पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया, ब द क. आता हा ब या बाजूला, द मध्ये आणि क या बाजूला, असं कुठे दिसतंय आपल्याला? पहा, ब इकडच्या बाजूला, हे उलट झालंय, हे होणार नाही, हे सुद्धा उलट दिले, हे पण होणार नाही, हे आहे असं दिले म्हणजे हे पण नाही, हे उलट दिलेलं आहे. पहा, ब इकडे ब मध्ये द आणि इकडे क, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. आता इथे सरळ सरळ अक्षर उलटी दिली आहेत, इथे आहे असं सरळ दिले, म्हणजे ही तिन्ही सुद्धा आपली उत्तरं नाही आहेत. आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे पाहूयात आपण, आकृत्या ह्या सोप्या आहेत त्यामुळे आपण थोडंसं पटापट पाहतो, इथे जास्त स्पष्टीकरणाची गरज नाही. हा बाण, त्रिकोण, चौकोन. आता हा चौकोन इथे जवळ पाहिजे, जेव्हा आकृती आपण या बाजूला जशी काही ही आकृती आपण या बाजूला पलटी केली अशी कल्पना करायची, म्हणजे हा जो बाण आहे तो आपल्याला तिकडे पाहिजे. तर हा बाण आपल्याला तिकडे इथे दिसतोय का? नाही दिसत. इथे दिसतोय का? हो दिसतोय. इथे दिसतोय का? नाही. इथे सुद्धा नाही. म्हणजे हेच आहे आपलं उत्तर, बाकीचं निरीक्षण करत बसायचं नाही. हा बाण या बाजूला कुठे दिसतोय? फक्त इथे. अजून कशा प्रकारचा प्रश्न येतो पहा.
खालीलपैकी कोणते इंग्रजी अक्षर आरशात पाहिल्यास आहे तसेच दिसेल? आहे तसेच सेम टू सेम कोणतं दिसेल बरं? आर पाहिलं तर आरची ही रेष इकडे दिसेल, एच पाहिलं तर एचची ही रेष इकडे दिसली तरी एच सारखाच दिसेल, एलची रेष मात्र इकडे बदली होईल. म्हणजे जी सममित अक्षर असतात, की सममित म्हणजे काय, ज्याच्यामध्ये रेष मारली तर दोन समान भाग होतात, अशी अक्षरे आरशामध्ये तशीच दिसतात. तसं कोणतं आहे? एक एच आहे आणि एच्या पण मध्ये रेष मारली तर दोन्ही बाजू समान दिसतात, म्हणजे एच आणि ए, म्हणजे ब आणि ड. कुठे आहे ब आणि ड योग्य? पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, पुढीलपैकी कोणत्या आकृतीच्या डाव्या बाजूस आरसा ठेवल्यास हुबेहूब आकृतीशी तंतु जुळणारे प्रतिबिंब दिसेल? डाव्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला, कोणत्या आकृतीच्या उजव्या बाजूला, उजव्या बाजूला म्हणजे या बाजूला आरसा ठेवायचा आहे. तर पहा कोणतं दिसतंय, म्हणजे हुबेहूब दिसेल, जशी ही आहे तशीच. आता इथे जर आपण आरसा ठेवला तर हा डी तिकडे जाईल, म्हणजे हे होईल का? नाही होणार. हा इकडे आरसा ठेवला तर हा टी तिकडे जाईल, म्हणजे हुबेहूब होईल का जशीच्या तशी? नाही. मात्र आता हा एम ए एम पहा, इथे जर आरसा ठेवला तर हा एम आहे असा इथे दिसेल, हा ए इथे आणि एम इथे, म्हणजे याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही, कारण हे सममित अक्षर आहेत. याच्यामध्ये जर रेष मारली तर दोन्ही बाजू समान दिसतात, म्हणजे हे आरशामध्ये आहे असंच दिसेल. म्हणजे फक्त क योग्य कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. आता अजून एक उदाहरण आहे आरशातील आकृतीचं, त्याच्यानंतर आपण पाण्यातील प्रतिमा पाहणार आहोत. तर पहा काय दिसतंय, त्रिकोण उलटा, या बाजूला बाण. मग आपल्याला काय करायचं, हा त्रिकोण इकडे करायचा आहे, म्हणजे हा बाण इथे आणि हा त्रिकोण बाणाच्या इकडच्या बाजूला. तर टोक खाली आणि त्रिकोण इकडे असं कुठे दिसतंय? टोक खाली आणि त्रिकोण इकडे, इथे पहा इथे आहे, परंतु इथे बाणाला दोन्ही बाजूला टोकं नाहीयेत. इथे मात्र बाणाला दोन्ही बाजूला टोक आणि त्रिकोण सुद्धा याच्या इकडच्या साईडला, बाणाच्या इकडच्या साईडला आला. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? फक्त ड योग्य. कुठे दिले पहा, फक्त ड योग्य, पर्याय क्रमांक 2 मध्ये. तर अशा प्रकारे आपण आरशातील प्रतिमा पाहिलेली आहेत. अगदी सोपा आहे. आरशामध्ये फक्त डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी होते. आता आपण पटकन पाण्यातील प्रतिमा सुद्धा पाहून घेऊया, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अजून दुसरा एखादा महत्त्वाचा टॉपिक घेता येईल. आता पहा, आरशातील प्रतिमा पाहताना आपण काय पाहिलेलं होतं की जी डावी बाजू आहे ती उजव्या बाजूला आपल्याला दिसते आणि उजवी बाजू डाव्या बाजूला दिसते. पाण्याची प्रतिमा पाहताना मात्र तसं होत नाही.
पाण्यामध्ये प्रतिमा दिसताना फक्त वरची बाजू खाली दिसते, ही बाजू याच बाजूला राहणार, ही जी रेष आहे ती याच बाजूला राहणार. तर असं आपल्याला कुठे दिसते? फक्त पर्याय क्रमांक 1 मध्ये. आता इथे पहा, इकडची जी गोल बाजू आहे ती इकडे गेली, इथे सुद्धा तिकडे गेली, इथे क्ष आहे असा आहे, म्हणजे ही तिन्ही सुद्धा आपली उत्तरं नाही. तर आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1. पाण्यातील प्रतिमा अगदी सोपी असते. दुसरी आकृती पहा, काय दिसते आपल्याला? खाली रेषा आहेत म्हणजे पाण्यातील प्रतिमा आहे. हा जो वरचा बाण आहे तो आपल्याला, हा जो इकडे गेलाय तो आपल्याला इकडे खाली दिसला पाहिजे, फक्त हा बाण खाली आणि हा चौकोन खाली. आता हा चौकोन खाली कुठे दिसतोय पहा, इथे दिसतोय. इथे हा बाण वरती गेलाय, इथे इकडे गेलाय, इथे इकडे आलाय. हा बाण इकडून इकडे असाच्या असा खाली कुठे दिसत आहे या बाजूला? फक्त आकृती म्हणजे पर्याय क्रमांक 2 मध्ये. हेच आहे आपलं उत्तर. आता इथे पहा, एफ सारखं अक्षर दिसते, हा टिंब. आता ही बाजू आपल्याला फक्त इकडे खाली घ्यायची, अशी वरून खाली, म्हणजे ही रेष याच बाजूला राहणार. आता हा उलटा एफ असं होईल का? असा होणार नाही. या साईडला होईल का? हा जो गोल बाजू बदलली असं सुद्धा होणार नाही आहे, इथंच सुद्धा राहणार नाही. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. पहा, हे असं फक्त खाली, म्हणजे हा जो टिंब आहे तो आपल्याला वर दिसणार आहे इथे. पुढे जाऊयात. पहा, या आता इथे पहा, इथे आयत आहे, अर्धा भरलेला अर्धा रिकामा, आणि हे खाली, म्हणजे हे जे आहे, हे हा जो आहे हा फक्त खाली येणार आणि हे असं तिरकं आहे ते आपल्याला असं दिसणार आहे. म्हणजे ते कुठे दिसते आपल्याला? पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढे पहा, आता ए एस म्हणजे हा ए आपल्याला उलटा दिसणार आहे आणि एस पण उलटा दिसणार आहे, मात्र ए याच बाजूला आपल्याला दिसला पाहिजे. तर असा कुठे दिसतो पहा, एस या साईडला या दोन पर्यायांमध्ये दिसतोय. तर हा एस मात्र आहे असा दिसतोय आणि हा एस आहे तो उलटा दिसत आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, आता इथे पुढची आकृती पहा, हा त्रिकोण आहे वरती, ही रेष थोडीशी अशी तिरपी, तर आपल्याला हा त्रिकोण खाली आणि ही वरती तिरपी आहे ती खाली तिरपी असं कुठे दिसत आहे? आता इथे दिसतंय, पण हे दोन बाजू तर बाजू बदलल्यात म्हणजे हे येणारच नाही. आता या दोनमध्ये पहा तर इथे त्रिकोण वरतीच दाखवलेला आहे, त्रिकोण हा खाली गेला पाहिजे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1. आता पहा, एस टी या अक्षरांमध्ये असं होईल आणि हे टी खाली होईल, टी उलटा आणि उजव्याच बाजूला असं कुठं दिसत आहे पहा, टी उलटा आणि उजव्याच बाजूला, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसत आहे. पहा या बाजूला हे अक्षर असं आणि हा एस मात्र इथे सरळ दिसतोय, इथे उलटा दिसतोय, म्हणजे हे आहे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 4, टी असा आणि एस हा असा. पुढे पहा, 4.
आता पुढे पहा, हा 4 याच साईडला असा, ही बाजू अशी आणि हा 9 असाच्या असा उलटा कुठे दिसणार आहे? या बाजूला असा, असा इमॅजिन करा. तर असा 9 कुठे दिसतोय आपल्याला? एकाच उत्तरामध्ये, पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढे पहा, छोटंसं चित्र आहे. आता याचं डोकं खाली पाहिजे. त्याच्यानंतर हा जो वर हात आहे तो हात कुठे दिसला पाहिजे आपल्याला? जो असा आहे तो असा दिसला पाहिजे खालच्या बाजूला. तो तसा कुठे दिसतोय? पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसतोय. पहा, आता हे 2 तर येणारच नाही. या 2 मध्ये तुलना करून पहा, हे जे आहे हा हात या बाजूला तो आपल्याला असा दिसला पाहिजे वरती. पहा, इथे दिसत आहे दुमडल्यासारखा वरती, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, हा जो त्रिकोण आहे हा असाच्या असा खाली आणि ही बाजू इकडे कुठे दिसते अशी आहे, ते आपल्याला असं दिसलं पाहिजे. पहा, असं असं यानंतर असं कुठे दिसते? हे वरच्या रेषा खाली, साईड मात्र बदलायची नाहीये, तर ते एकाच ठिकाणी दिसते. पहा पर्याय क्रमांक 4 मध्ये. आता हे थोडंसं अशा रेषा दिल्या तर मुलांना थोडंसं जड वाटू शकतं ओळखायला. तर पहा, या रेषा इथे खाली असं कुठं दिसते? इथे नाहीये, इथे नाहीये, इथे नाहीये, फक्त इथे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आहे तुमचं उत्तर. इथे पहा, वरचा जो हा टिंब आहे तो खाली दिसला पाहिजे आणि व्ही छोटा व्ही आतमध्ये मग मोठा, म्हणजे वरती मोठा व्ही आणि खाली छोटा व्ही आणि उलटा गोल असं कुठे दिसते? इथेच दिसते. इथे पहा, इथे खाली आहे परंतु हे मोठं आहे आणि हे छोटं आहे, तर आपल्याला हे मोठंवालं जवळ आणि छोटंवालं वरती असं कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढे पहा, हे खाली करायचे आपल्याला, म्हणजे हे जे टोक आहे हे खाली असं कुठे दिसते आणि हे आहे इथे जवळ याच बाजूला, तर तसं कुठे दिसत आहे? फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये. आता इकडे हा गोल वर गेलाय म्हणजे हे येणार नाही, या बाजूला आलाय म्हणजे हे पण येणार नाही, खालच्या बाजूला गेलाय म्हणजे हे पण येणार नाही. मग आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 3. आता शेवटचं पाहूया. पहा, इथे पतंग आहे, हाच पतंग आपल्याला इकडच्या बाजूला म्हणजे शेपटी इकडच्या बाजूला अशी दिसलेली कुठे दिसते ती आकृती? पहा, शेपटी इकडच्या बाजूला आणि वरची जी पतंग आहे ती खाली या बाजूला, तर खाली या बाजूला पतंग दिसणारी एकच आकृती आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. फक्त हे इकडे केले खाली. आता इकडे असं वर होणार नाही, तिरकं होणार नाही, खालच्या साईडला साईड बदलून तर मुळीच जाणार नाही. तर हेच इकडे खालच्या बाजूला कुठे दिसते? पर्याय क्रमांक 1 मध्ये. आता इकडच्या पानावर ज्या आकृत्या आहेत तर त्या तुम्ही स्वतः सोडवा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त सराव झाला की परीक्षेमध्ये काय होतं, हा इतका सोपा प्रश्न आहे की याचं उत्तर अगदी आपल्याला 2 ते 3 सेकंदामध्ये सापडतं. आणि जेव्हा सोपे सोपे प्रश्नांची उत्तर आपण पटापट शोधतो तेव्हा जे काही थोडेसे कठीण प्रश्न असतात मुलांच्या मानाने तर त्याला थोडासा वेळ मिळतो सोडवायला जादा. म्हणून या आकृत्यांचा जास्तीत जास्त सराव करा. हे 2 किंवा 4 मार्क हे तुमच्या अगदी चुटकीसरशी हातातलेच आहेत असं म्हटलं तरीही हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईकचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एखादा नवीन आणि महत्त्वाचा असा घटक पाहूया, कारण बुद्धिमत्ता हा विषय खूप महत्त्वाचा आहे इयत्ता दुसरी आणि तिसरीसाठी. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.